नमस्कार, bakhar Live मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये महत्वाची सुनावणी पार पडलेली आहे आणि या सुनावणीमध्ये जो मुख्य आरोपी आहे राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मोठा मुलगा Sushil Hagavne यांना खरं तर न्यायालयाने आज 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती सुनावलेली आहे. तसेच या संपूर्ण प्रकरणामध्ये सह आरोपी म्हणून निलेश चव्हाण याला खरं तर नेपाळ बॉर्डरवरून अटक करण्यात आली होती. 14-15 दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देणारा हा निलेश चव्हाण अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेने त्याला 3-4 दिवसांपूर्वी अटक केलं आणि त्याला न्यायालयामध्ये हजर केलं. त्यानंतर न्यायालयाने त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. या पोलीस कोठडी दरम्यान निलेश चव्हाणकडून हगवणे कुटुंबियांचे 2 फोन जे आहेत ते जप्त करण्यात आलेले आहेत. यामध्ये आता हे फोन नेमके कुणाचे याचे सगळे तपशील जे आहेत ते आता पोलिसांकडे आहेत. मात्र हगवणे आणि निलेश यांच्यामध्ये खरं तर चॅटिंग झाली होती आणि याच्यात त्यांच्यामध्ये पैशाचा व्यवहार देखील झाला होता अशी एक माहिती पोलिसांना मिळते. अधिकचे सगळे तपशील जे आहेत ते पोलिसांकडे आहे आणि हे सगळे जे तपशील आहेत ते कोर्टासमोर त्यांनी आज मांडलेले आहेत. आणि याशिवाय निलेश चव्हाणला जो या सगळ्या प्रकरणामध्ये वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये जो सह आरोपी म्हणून याच्यामध्ये अटकेत आहे त्याला खरं तर आता 3 दिवसांची अधिकची पोलीस कोठडी जी आहे ती झालेली आहे. पोलीस कोठडीमध्ये त्याच्या 3 दिवसांची वाढ करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे त्याला 7 तारखेला पुन्हा एकदा कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. या 7 तारखेपर्यंत त्याला पोलिसांच्या अनेक चौकशींना सामोरं जावं लागणार आहे. खरं तर निलेश चव्हाणवरती बावधान पोलीस स्टेशनमध्ये बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. याशिवाय बंदुकीचा धाक दाखवून हा कसपटे कुटुंबियांना धमकवल्याचा देखील आरोप त्याच्यावरती होतोय. त्यामुळे एकंदरीतच बाळाची हेळसांड एवढ्या 5 ते 7 दिवसांमध्ये कशा पद्धतीने केली गेली याच्या सगळ्या चौकशी आणि तपास जो आहे तो पोलिसांना करायचा आहे. यासाठी पोलिसांनी अधिकचा तपास जो आहे तपास करण्यासाठी वेळ म्हणून पोलीस कोठडी मागितली होती निलेश चव्हाणची आणि न्यायालयाने ती मान्य करून त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी दिलेली आहे. मी सध्या याच जिल्हा सत्र न्यायालयाच्या आवारात आहे आणि ही सध्या माहिती आता लगेच झालेल्या सुनावणी, आता पार पडलेल्या सुनावणीतून माहिती मिळते की या संपूर्ण प्रकरणामध्ये वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये जे मुख्य आरोपी आहेत राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मोठा मुलगा Sushil Hagavne यांना न्यायालयीन कोठडी झालेली आहे, तीही 14 दिवसांची. म्हणजेच हे जे हगवणे बापलेक आहे त्यांना आता जेल एंट्री झालेली आहे आणि त्यांची जेल एंट्री थेट येरवडाच्या कारागृहामध्ये करण्यात आलेली आहे, ज्या ठिकाणी त्यांचा छोटा लहान मुलगा शशांक हगवणे आणि बायको लता हगवणे आणि त्यांची मुलगी म्हणजेच करिश्मा हगवणे यांची देखील रवानगी न्यायालयीन कोठडीमध्ये सुनावली होती, त्यामुळे ते देखील येरवडा कारागृहात आहेत. त्यामुळे आता हे जे मुख्य 5 आरोपी आहेत या संपूर्ण प्रकरणातले ते आता गजाआड झालेले आहेत आणि त्यांची रवानगी जी आहे ती येरवडा कारागृहामध्ये करण्यात आलेली आहे. मात्र आता आज संपूर्ण सुनावणी जी आहे ती निलेश चव्हाणच्या त्याच्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून निलेश चव्हाणवरतीच एक मुख्यतः सुनावणी जी आहे ती पार पडलेली आहे. त्याच्याकडनं आपण पाहिलं असेल तर 2 मोबाईल फोन्स जे आहेत ते जप्त करण्यात आलेले आहेत. ते 2 फोन्स जे आहेत ते हगवणेंचे आहेत आणि ते अधिकची तपशील पोलिसांकडे आहे की ते 2 फोन नेमके कुणाचे आहेत, यामध्ये त्यांच्यासोबत चॅटिंग झालेली आहे, यासोबतच आर्थिक व्यवहार त्यांच्यामध्ये झालेला आहे आणि त्यासाठी आता हे सगळे तपशील जे आहेत ते न्यायालयासमोर मांडण्यात आले आणि एकंदरीतच आता या पुढच्या 3 दिवसांमध्ये पोलिसांना अधिकचा तपास करायचा आहे. यासाठी पोलिसांनी निलेश चव्हाणची 3 दिवसांची पोलीस कोठडी मागितलेली आहे आणि न्यायालयाने ती मंजूर केलेली आहे. ही आजच्या घडीची वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातली सर्वात महत्वाची आणि एक मोठी बातमी जी आहे ती समोर येताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र या 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीनंतर पुन्हा हे प्रकरण नेमकं काय वेगळं वळण घेत आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरात या हुंडाबळी प्रकरणाने हादरवून निघाला होता आणि या सगळ्या प्रकरणामध्ये वैष्णवीची सहानुभूती कुठेतरी कमी व्हावी यासाठी देखील अनेकदा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळालं. जे हगवणेंचे वकील पत्र ज्यांनी घेतलं होतं त्या वकिलांनी तर थेट भर कोर्टामध्ये वैष्णवीच्या चारित्र्यावरती संशय ठेवला होता आणि असं सगळं असताना कुठेतरी वैष्णवीच्या चारित्र्यावरती त्याचं चारित्र्य हनन केलं जातंय का असा प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात होता. मात्र आता या सगळ्या प्रकरणामध्ये आज एक महत्वाची घडामोड जी आहे ती झालेली आहे की एकूणच जे मुख्य 5 आरोपी आहेत त्यांना आता न्यायालयीन कोठडी झाली असून ते आता येरवडाच्या कारागृहामध्ये असणार आहेत आणि आता निलेश चव्हाणची कसून चौकशी सुरू असणार आहे. पुण्याहून Vishwjeet Bhalerao, Bakhar live.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.